राज्यातील काही भागात पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. Konkan, Ghatmatha आणि मराठवाड्यात जोरदार पाऊस पडतोय. दोन दिवस पाऊस दणका देण्याची शक्यता आहे. तर मान्सूनचा परतीचा प्रवास सुरूच आहे. मात्र पुढील सात दिवस मान्सूनच्या परतीच्या पुढच्या प्रवासासाठी पोषक हवामान नाही, असं हवामान विभागाने स्पष्ट केलंय. राज्यात आज Konkan, Ghatmatha आणि मराठवाड्यात पावसाचा जोर राहणार आहे. तर विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आज कोकणातील सर्वच जिल्हे, मराठवाड्यातील सर्व जिल्हे तसंच विदर्भातील बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. विदर्भातील अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तसंच मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिला. उद्या रायगड, ठाणे, मुंबई आणि पालघर तसंच पुणे आणि नाशिक जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. सिंधुदुर्ग, रायगड, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्टही हवामान विभागाने दिलाय. तर विदर्भातील सर्व जिल्हे, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. सोमवारी आणि मंगळवारी Konkan तसंच घाटमाथ्यावर पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागातही या दोन्ही दिवशी हलक्या ते मध्यम सरी पडू शकतात, असाही अंदाज हवामान विभागाने दिला. बुधवारी विदर्भ आणि कोकणात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.